मटण बघा, मटण सर्वात बाप गोष्ट म्हणजे ही नळी. दिसतंय का? गायब झाला आतलं माल. या साईडला मुंबई आहे आणि या साईडला कोल्हापूर आहे आणि मी आहे कराडमध्ये आणि आलो आहे हॉटेल श्री दत्त भुवनमध्ये, नेरले. तुम्ही म्हणजे बिलीव्ह नाही करणार, तुम्ही या रोडला यायला तर मोठमोठ्या हॉटेल्सचे मोठमोठे होर्डिंग लागलेत की हे आहे ते आहे, 5 मीटर 2 मीटर, ह्याचं कुठे काही नाही, पण सगळ्या गाड्या इथेच पार्क आहेत. म्हणजे लिटरली आपण एका माणसाच्या बंगल्यात जेवायला आलो, ह्याच्यावरून घरगुती काय असू शकतं. एकदम बेसिक थाळी, कडक भाकरी एकदम, म्हणजे ही भाकरी जी आहे ना छान मावश्या अशा हाताने थापतात आणि लिटरली कोळशावरती त्याला भाजतात, तेव्हा ती अशी कुठे कडक कडक छान होते. कोल्हापूर साईडला जर तुम्ही गेला तर तुम्हाला ना काळं मटण दिसतं, पण या ठिकाणी तुम्हाला स्पेशली दिसणार आहे हे लाल मटण आणि प्रॉपर ड्राय, असं नाही की याच्यात खूप सारं ऑइल दिसतंय किंवा काय दिसतंय, प्रॉपर असं. आणि ही यांची अळणी आहे आणि यांचा तांबडा रस्सा आहे. मला अशा गोष्टी खूप आवडतात ज्या बेसिक दिसतात, कारण मी जसं दरवेळी म्हणतो बेसिक गोष्टी या एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात. खाऊया आपण, मी खूपच भुकेला आहे. भाई हे तिखट आहे पण खतरनाक तिखट आहे. परफेक्ट कुक मटण, खरं मटण सॉफ्ट आहे, म्हणजे जे मटण कापलं आहे तेच सॉफ्ट आहे आणि त्याच्यामुळे तुझं चुईनेस पण आहे आणि त्याला टेस्ट पण अप्रतिम आहे. असा मसाला कंप्लीट वेगळा आहे, जे आपण कोल्हापूर साईडला खातो किंवा जे आपण कोकणात खातो त्याच्यापेक्षा पण अगदी वेगळं मटण आहे आणि कराडमधलं बेस्ट मटण आहे. मला आता कळलं कोल्हापूरची लोकं ट्रॅव्हल करून तिथे का येतात, कारण ही चव तिथे मिळू शकत नाही तुम्हाला. असं अळणी पिऊया. अळणीला खडा मसाल्याची चव परफेक्ट लागली आहे. सिनेमन म्हणा काय पण म्हणा, त्याचे एकदम चव लागते. आणि त्याचं पिऊया तांबडा. वाव, ह्याचं तिखट मस्त तिखट आहे, मसालावाला तिखट आहे, मसालावाला, मिरचीवाला तिखट नाही आहे. घरात तयार केलेली चटणी आहे, त्यामुळे हा मसाला तुम्हाला कुठे मिळणं शक्यच नाही आहे. आणि ह्यांच्याकडे मस्त भात म्हणून इंद्रायणी राईस मिळतो, पण हा आपला टिपिकल पुण्यात मिळतो असा इंद्रायणी राईस नाही मिळत. हा थोडा सुट्टा सुट्टा राईस आहे बघा, स्टिकी आहे म्हणजे चिकट आहे पण एवढा नाही आहे. आणि घेऊया एक बापाला घास. एवढा सॉफ्ट राईस आहे ना हा, म्हणजे हा राईस तुम्हाला चावायची गरजच नाही. तुम्ही मेन म्हणजे हे जे अख्खा ॲम्बियन्स आहे, मी एखाद्याच्या लिटरली घरात बसून खातो अशी फिलिंग आहे आणि खाली तर पूर्ण माहोलच वेगळा होता. माझ्याकडनं 320 रुपयाला या घरगुती मटणाला गोल्डन थम्सअप. तुम्ही जर मुंबई ते कोल्हापूर चालला असाल तर कराडला श्री दत्त भुवन म्हणून हॉटेल आहे. हॉटेल नाहीच आहे हे, घरगुती जेवण आहे. या मस्त जेवा, पोट भरून खा आणि पुढच्या प्रवासाला निघा. चला बाय.